Kavtya Mahakal हा ड्युट्या काय म्हणतात मला? कवट्या kavtya mahakal म्हणतात. हा हा आणि याच कवट्या महाकाळचं हा आणि काय लग्न जमाना ड्युट्या. हा मला मस्त पुरी आवडत्यात. हा पण ड्युट्या त्यांना मीच आवडा नाही. हा आता काय काय भानगड आहे काय नु ड्युट्या. हा आ थू आ थू हा ड्युट्या माझं वय हा पार पस्तीसच्या पुढे ड्युट्या. हा पण आणि काय या कवट्या महाकाळचं लग्न जमाना ड्युट्या. हा काय करावा? हा मस देवाला नवस केलं. हा पण तरी लग्न जमाना ड्युट्या. हा हा ड्युट्या मस्त देवाला नवस केला ड्युट्या. हा म्हटलं दोन चार बोकडं कापितो. हा पण पण यंदा तरी लग्न कसं तरी जमू दे. हा पण ड्युट्या काय लग्न जमाना ड्युट्या. हा पार पार मी पस्तीसच्या पुढचा झालो ड्युट्या. हा पण पण आणि लग्न जमाना ड्युट्या. हा माझ्या माझ्या निम्या अर्ध्या पार गावऱ्या मसनाव गेल्या ड्युट्या. हा पण आणि माझं काय लग्न जमाना ड्युट्या. हा आ थू हा ड्युट्या राहिलो काय असाच मी. हा हा राहिलो काय राहिलो काय असाच मी ड्युट्या. हा लग्न होतंय का नाही काय? हा मला तर काय शक्यता कमीच वाटते ड्युट्या. हा असं वाटतंय असाच राहिलो काय नु मी. हा बिगर लग्नाचा ड्युट्या. हा लग्न नाही जमत माझं ड्युट्या. हा कारण आता तोंडाव सरकुडे सुद्धा पडायला लागल्या ड्युट्या. हा त्यामुळं माझी शक्यता जराशी कमी ड्युट्या. हा आ थू हा ड्युट्या माझ्या मागचा आहेस तू. हा तरी तरी तुझं लग्न होऊन दोन पोरं झाली ड्युट्या. हा तरी तरी माझं अनेक लग्न जमाना आहे. हा म्हणजे काय जास्त आहे काय? हा जास्त आहे काय?
तर मित्रांनो, मग कसा वाटला कवट्या महाकाळचा आवाज तुम्हाला? नक्कीच कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.